बोलो श्री महालक्ष्मी जगदंबा माता की जय. हे श्री महालक्ष्मी जगदंबा माता, सगळ्यांवर कृपा कर माता, सगळ्यांवरती तुझा आशीर्वाद असाच राहू दे, सगळ्यांना सुख शांती प्रदान कर. आणि या वर्षीची सुरुवात आम्ही तुझ्या दर्शनाने केलो माता, तर हा वर्ष आम्हा सगळ्यांसाठी सुख समृद्धीचा राहो असा आशीर्वाद दे माता. मी ना शांतताई मोबाईलवरती फोटो बघितली होती जगदंबा मातेची, परंतु अशा साक्षात दर्शनामध्ये तर माता एकदम तेजस्वी दिसत आहे, असं वाटते मातेकडेच बघत राहावा. हो ना इंदू, किती शांत वाटून राहिलं इथं नाही? बाकीचे कोणाकडे लटकले? शांतताई येत आहेत, ते मागे आहेत, लाईन मध्ये आहेत. हा पूजेचा सामान इथं पंडितजी जवळ देऊन देऊ ताई, आणि आपण इथं समोर बसू, तोपर्यंत सगळ्यांची पूजा होते. इथं बसू, बढिया छान वाटून राहिलं इथं, पूजाच करून राहिले ना पंडितजी. खरंच बाई पहिल्यांदा आली मी कोराडी देवीच्या दर्शनाला, पहिल्यांदा आली. इंदू तू पण पहिल्यांदाच आली असशील ना? हो ताई, मी पण पहिल्यांदाच आली. सगळ्याच जणी पहिल्यांदाच आलो ना. कोण आले होते आधी? हा माणसं माणसं आले होते आणि या काही फोटो बिटो काहीच नाही आणला यांनी. मी म्हटली यांना कुठेही देवदर्शनाला जाता म्हटली तर फोटो वगैरे घेऊन यावा म्हटली, हां प्रसाद फोटो पाहिजे. तर म्हणायला बसले रे कोणीच नाही घेतला म्हणे फोटो, तर म्हणून मी नाही घेतला म्हणत होते. हो शांतताई, आमच्या इथं ते तसेच सांगत होते. ते ही एकमेकांची वाट पाहत होते का का हां फोटो घ्यायसाठी? एकाने घेतला असता तर बाकीच्यांनी घेतलाच असता ना. चला जाऊ द्या, आपण आता साक्षात दर्शन करायला आलो मातेच्या. सद्बुद्धी दे माता, चांगले चांगले कार्य आमच्या हातून हो एवढा आम्हाला आशीर्वाद दे माता, आणि जे काही वाईट गुण आमच्यामध्ये असतील ते सगळे दूर हो, अशी कृपा कर माता आम्हा सर्वांवरती. श्री महालक्ष्मी जगदंबा माता की जय. असं का महाराजजी? सांगा ना मग, सांगा ना, तुम्हाला माहीत आहे तर सांगा ना आम्हाला पण थोडीशी माहिती.
हो हो बेटा, का नाही, सांगतो सांगतो.
महाराजजी थांबा एक मिनिट. वहिनी वहिनी इकडे इकडे. शांतताई, त्या कावेरी ताई बोलवत आहेत, चला तिकडे जाऊ. हो ते तिकडे आहे, चल चल. कावेरी ताई दर्शन करून झाले का तुमचे? दिसलेच नाही बाबा तुम्ही तर. हो वहिनी झाले ना, तुम्ही शांता वहिनीसोबत तिकडे बाहेर बोलत होते ना, मग आम्ही समोर आलो आणि पूजा वगैरे करून टाकलो. आता म्हटलं इथं थोडा वेळ बसावा, बसून थोडा ध्यान लावावा म्हणतात इथं. तर हे महाराजजी मिळाले, इथून जात होते तर मीच थांबवली यांना. नमस्ते महाराजजी.
आयुष्यमान भव बेटा, आयुष्यमान भव.
वहिनी हे महाराजजी ना या मंदिराबद्दल माहिती सांगत आहेत म्हणून आवाज दिली मी तुम्हाला. असं का? सांगा मग महाराजजी माहिती. हो हो महाराजजी, आम्ही पहिल्यांदाच आलो इथं, आम्हाला तेवढा काही माहीत नाही आहे या देवीबद्दल, आम्हाला माहीत आहेच नाही काही.
सांगतो ना बेटा, सांगतो मी, सगळी माहिती सांगतो तुम्हाला.
तर असं आहे पोरी, ह्या मंदिराचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे इथं जी मूर्ती आहे तिचे बदलणारे रूप, त्या मूर्तीचे रूप बदलते.
काय म्हणता महाराजजी, ह्या मूर्तीचे रूप बदलत राहते?
हो हो बेटा, महालक्ष्मी जगदंबा मातेचे रूप दिवसातून तीन वेळा बदलते. सकाळी जर बघाल ना तुम्ही तर तुम्हाला ते रूप बालरूपात दिसेल, म्हणजे लहान मुलीसारखे तेजस्वी रूप दिसेल. आणि दुपारी जर बघाल तुम्ही तर तेव्हा ते रूप तुम्हाला तारुण्य रूप दिसेल, म्हणजे तरुण स्त्रीचे रूप, बाईचे रूप दिसेल. आणि सायंकाळी बघाल तर तुम्हाला वृद्ध रूप दिसेल, म्हाताऱ्या बाईसारखे रूप दिसेल.
काय म्हणता महाराजजी, खरंच?
खरंच सांगत आहो मी. तुम्ही आता दुपारी इथं दर्शनाला आले, आता तुम्हाला कोणते रूप दिसत आहे तुम्हीच सांगा. दर्शन केले ना?
हो हो महाराजजी, बाईच्या रूपासारखे दिसत आहे. लहान मुलीसारखे तर नाही दिसले, मी चांगल्याने बघितले. हो हो महाराजजी, एकदम बाईच्या रूपासारखे दिसत आहे आताचा रूप.
हा तेच तर म्हणत आहो, तुम्ही सायंकाळपर्यंत थांबा इथं आणि मग बघा चमत्कार.
माता तर चमत्कारीच आहे बाबा.
अजून तुम्हाला सांगतो, आता हे जे मंदिर आहे कोराडी माता मंदिर, आधी या ठिकाणाला जखापूर ह्या नावाने ओळखले जात होते. झोलन नावाचा राजा आहे, त्या राजाची ही एक कथा आहे. असे मानले जाते की या भागाचा राजा झोलन याला सात पुत्र होते, पण मुलगी नव्हती. त्या झोलन राजाने मुलगी पाहिजे म्हणून खूप उपासना केली. देवीच्या उपासनेनंतर त्यांना जाखूमाई नावाची मुलगी झाली, जी साक्षात शक्तीचे रूप होती. नंतर मग ह्या जाखूमाई हिनेच ह्या ठिकाणी तपस्या केली आणि गुप्त झाली.
असं म्हणजे झोलन राजाची मुलगी जाकुमाई हिने इथं तपस्या केली आणि मग इथंच ते गायब पण झाली नाही?
हो हो, अशी कहाणी आहे ह्या मागची. इथं जे देवीची मूर्ती आहे हे स्वतःहून प्रकट झालेली मूर्ती आहे, कुणी इथं मूर्तीची स्थापना केलेली नाही.
अरे वा, स्वतःहून प्रकट झालेली मूर्ती आहे. खूप चांगली माहिती दिली महाराजजी तुम्ही तर.
इथं कोराडी माता मंदिरमध्ये नवरात्रामध्ये खूप गर्दी राहते, खूप पाहण्यासारखं राहते. हजारो भक्त इथं अखंड ज्योत पेटवतात. यावर्षी तर इथं पाच हजाराच्या वर अखंड ज्योती होते. काय दृश्य होते ते.
हो ना, पाच हजाराच्या वरती अखंड ज्योती म्हणजे खूप झाला ना महाराजजी. मग हे ज्योत कोण लावतात?
तुमच्या आमच्यासारखेच भाविक भक्त, ज्यांची श्रद्धा आहे देवीवरती, ज्यांना लाभ झाला ते लावतात इथं येऊन अखंड ज्योत. जय माता दी. बोलो श्री महालक्ष्मी जगदंबा माता की जय.
जय. खरंच बाबा, छान माहिती दिली महाराजजींनी. आपल्याला तर हे काही माहीतच नव्हतं. हो ना इंदू, मस्त माहिती सांगितलं. हो ना ताई, मला तर ते ऐकून आश्चर्यच वाटलं की देवीचे तीन रूप बदलतात म्हणून. हो हो, म्हणतात तर बदलतच असतील ना. सायंकाळी पण येऊ आणि बघू मग आपण. <laughs> शांताताई, सायंकाळपर्यंत इथंच राहायचा विचार आहे का? हा, देवीचे तीन रूप बघायचे आहेत तुम्हाला. हां, तर मग आज मुक्कामच करावा लागेल. हं, मुक्काम करायचा विचार आहे का? नाही नाही इंदू, मुक्काम वगैरे नाही करत. बघू आता किती वाजेपर्यंत होते इथं राहणं तर. आता काय इथंच थांबायचं आहे का? बाकी मंदिरही आहेत अजून, हनुमानजीच्या रामाच्या मंदिर आहे म्हणतात. शांताताई तो समोरच शंकरजीच्या मंदिर आहे, तिथे जाऊन नाही का? हो हो तिथेही जाऊ ना, सगळेच ठिकाणी जाऊ, देवदर्शन करू. आता आलो तर सगळा परिसर घुमू आपण. हं, कुठं काय आहे बघू. ताई इथं पाच दहा मिनिट बसू ना. हं? बसू, मातेच्या चिंतन करू आणि मग जाऊ इथून. हो हो दहा पंधरा मिनिट बसू इथं मस्त आणि मग दुसऱ्या ठिकाणी जाऊ. बेल जात आहे पण फोन नाही उचलून राहिले बाबा. कामात बिमात असतील बहिणी.
अरे राधाचा फोन आहे ना. हा हॅलो राधा, बोल बाई.
बाबा भाऊ किती वेळची फोन करत आहे मी? हा
अरे बाई मी वावरात आहे ना, मोबाईल ना धुऱ्यावर ठेवलो होतो, हे पाईप वगैरे जमत होतो की नाही.
असं असं वावरात आहे का भाऊ तो?
हो मक्याला पाणी देत आहोत, पाईप लावत आहोत.
कसा आहे भाऊ मक्का वगैरे वापला का चांगला?
अरे कोणता कोणता नाही वापला ना, साधवा लागेल.
आमच्या इथले पण बाबूजी तसेच म्हणत होते कोणता कोणता मक्का नाही वापला म्हणून. आज बाया गेल्या आहेत साधवाईसाठी मक्का.
हो आम्हालाही साधवा लागेल मक्का, आता पाहावं लागेल एक दोन दिवसात. अजून का म्हणते बाई, लाडो कुठं गेली?
परीला ना लाडोला आई घेऊन गेल्या तिकडे दुकानाकडे. आता लाडो घरी नाही आहे तर म्हटली वहिनीला फोन लावते. वहिनी आली आहेत का वावरामध्ये?
अरे नाही नाही बाई, तुझी वहिनी तर तिकडे फिरायला गेली आहे.
फिरायला कुठं?
काढला बापा त्यांनी नवीन वर्षाची ट्रिप. हं दहा बारा लोक गेले आहेत. दहा बारा का चौदा पंधरा असतील सगळे लहान मोठे मिळून.
कुठं गेला तर वहिनी फिरायला?
हा, ते ना कोराडीला गेले, कोराडीला.
हा नागपूर कोराडी का?
हो हो तिथं कोराडी माता मंदिर आहे नाही का, तिथं गेले.
अरे वा चांगला झाला तिथं गेले देवदर्शन करायला तर नवीन वर्षाचा.
हो वेळेवरचीच त्यांची तयारी झाली. जातो म्हणाले तर म्हणलं जा बापा.
भाऊ तुम्ही काऊन नाही गेले? तुम्हाला पण तर जायला पाहिजेत होता.
नाही ना बाई, वावरा शेतातले कामं होते ना, पाणी वगैरे लावायचा होता आणि मी जाऊन आलो आहे ना तिथं. मागे गेलो होतो आम्ही, सात आठ लोक मिळून गेलो होतो आम्ही पण. तर म्हटलं नाही येत, तुझ्या वहिनीच्या नाही झालं होतं पाहून, तर म्हटलं जा फिरून येऊन जा.
आणि विशाल सोनू पण गेले का?
नाही नाही ते दोघेही भाऊ नाही गेले. हा विशाल तर काल फिरायला गेला होता आपल्या मित्रांबरोबर, तो उशिरा आला रात्री, आता नाही जाऊ म्हणाला. आणि सोनूचा पेपर होता तर तोही म्हणाला की नाही जात म्हणून.
ठीक आहे भाऊ मग करा काम.
हो हो ताई ठीक आहे.
हो बापा थांबा ना थांबा ना बापा बापा, ह्या पोरी नाही का चालल्या तुरतुर तुरतुर हात सोडून माझ्या. हे तर परी ना जास्त शहाणे झाले. थांब म्हणला तर थांबत नाही ना काही नाही. खाऊ घेतपर्यंत थांबतात, खाऊ घेऊन झाला की धरला रस्ता आपला. बरा झाला रोडाच्या ह्या साईडलाच आहे तर घर, रोड ओलांडावा नाही लागत तर.
आई पण हे का घेऊन दिले तुम्ही चिप्स? कशाला घेऊन दिले?
हो राधा चिप्स नाही घेऊन देत होती. हां चॉकलेट बिकलेट घ्या म्हणली. तर नाही ते दिसतात ना समोरच लटकवून ठेवतात ना दुकानामध्ये चिप्सचे पॅकेट, कुरकुऱ्याचे पॅकेट, तेच पाहिजे आजी, तेच पाहिजे. हे बरी हा मग तिच्याबरोबर येईल लाडो शहाणी बाई.
परी असं खाऊ नाही खायचं. किती दिवसाच्या पॅकेटमध्ये माल राहते? हा किती वेळा म्हटले मी पॅकेटचा माल नाही खायचा म्हणून.
तातू तातू चिप्सचं पॅकेट फोडून पाहिजे. असं फोडून पाहिजे बाईला चिप्सचं पॅकेट. नाही नाही खाऊ ना बेटा असे पॅकेट मधले चिप्स. आम्ही नाही आम्ही नाही तातू तातू फोडून फोडून द्या ना.
दे ना हो बापा राधा, फोडून दे. हां मी फोडून देतो म्हणले तर नाही म्हणते, काकू फोडून देईल म्हणते.
<laughs> आई खाता का का तुम्ही चिप्स काढून?
हो ना बघ ना राधा, मीच घेऊन दिली दुकानातून. हं भरोसा नाही माझ्यावर. त्या दिवशी फोडून दिली तर एक खाऊन टाकली चिप्स, आता त्या दिवशीपासून फोडूच नाही दे मला.
एक जेवण नाही करत, नुसत्या खाज्यावर राहतात हे दोघी जणी. बाई परी आधी जेवण करा बरं. हा दोघी बहिणी जेवण करा, मग फोडून देते पॅकेट. हा नाही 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 तातू तातू फोडून फोडून पाहिजे चिपच्या पुला. हो तो तुडा बाई फोडून पाहिजे म्हणते. जेवण करा आधी दोघी बहिणी, तेव्हाच फोडून देईन मी, नाही तर मी फोडून नाही देत पॉकेट. हा ऐकत नाही का काकूची, ऐकत नाही का? मी बोलणार नाही मग परी तुझ्यासोबत, कट्टी घेईन मग मी. नाही ना तातू, नाही तातू, कट्टी नाही कट्टी नाही तातू. मग मग छान आहे ना तू, चल जेवण कर बेटा, जेवण कर. हं लाडू पण जेवण करते, तू पण जेवण कर, मग फोडून देते. थोडासाच भात खा. का मम्मा? तू पण भातू खा. का नाही ना नाही ना मिळणार नाही फोडून. हा चिप्सचे पॅकेट. बाई लाडू तुझ्या मामीची कोराडीला गेले आहेत, तुझ्यासाठी आणतील. हा खेळणे आणतील तुझ्यासाठी.
शांता गेली आहे का कोराडीला? हा राधा?
हो आई, शांतावहिनी गेल्या आहेत कोराडीला.
अरे वा छान, कोराडीच्या देवीचे दर्शन करायला गेले का? सगळेच जण गेले का?
नाही नाही आई, वहिनी एकट्याच गेल्या, बाकीचे आहेत ना गावातले दहा पंधरा जण आहेत म्हणत होते भाऊ.
हो का?
हो नवीन वर्षाची ट्रिप काढला त्यांनी. आई तुम्ही पण गेले होते ना?
हो हो गेलो होतो ना, तुझ्या बाबांसोबत गेलो होतो आम्ही पण. तीन वर्ष झाले आता गेलो होतो तर. मस्त छान मंदिर आहे कोराडीच्या, पाहण्यालायक आहे मस्त, खूप चांगला वाटते तिथं, एकदम शांत शांत. हनुमानजीच्या रामाच्या पण मंदिर आहे तिथं. आम्ही ना वापस येताना रात्रीला गेलो होतो तिथं, जास्त वेळ थांबलो नाही, खूप गर्दी होती बाबा आम्ही गेलो होतो तेव्हा. तीन चार दिवसाची ट्रिप होती ना, पाच सहा ठिकाणी आम्ही गेलो होतो. तुम्हाला येता का म्हणून विचारला तर तुम्ही नाही आल्या.
हो आई, यांचा जमत नव्हता ना, नाही म्हणाले तीन चार दिवसाची ट्रिप आहे तर मग नंतर कधी जाऊ म्हणाले. आता वहिनीने सांगितलं नाही, नाही तर काढली असती तयारी मी.
हो लहानशा पोरीला धरून आता गेली असती थंडीमध्ये.
हम्म म्हणूनच नाही सांगितलं असतील वहिनीने.
समजते ना, तेवढी समजदार आहे शांता. आता लाडूला थोडाशी मोठी होऊ दे दोन एक वर्षाची, मग चालले जा चारही जण, दोघेही जावा, दोघेही भाऊ भाऊ. आता लहान आहे लाडू आणि आता वरून थंडीचे दिवस आहेत.
हो आई बरोबर म्हणता.
राधा दे ना यांना जेवण दे, नाही तर अजून मग तिच्या चालू होईल, फोडून देणं तातू, फोडून देणं तातू.
<laughs> हो आई. परी दे रे बाई माझ्याजवळ देते पॅकेट आणि हात धुवा ना जेवण करा, मग मी फोडून देते. हा पिंकी ताई बरोबर फोटो काढा, सगळं आलं पाहिजे, मंदिरही आलं पाहिजे आणि नंदी पण आलं पाहिजे फोटोमध्ये. हो वहिनी सगळं सगळंच आलं, मंदिरही आला आणि नंदी आला. हा क्लिअर आली ना फोटो? हो वहिनी क्लिअर आली ना फोटो.
<laughs> यांचा फोटो काढणं सुरू आहे वाटते. नारायण भाऊ असा ना थोडासा, हं एवढा राग आला का तुम्हाला? हा, गुस्सामध्ये दिसून राहिले फोटो काढून राहिले तुम्ही तर. मोठी ताई या ना, या तुम्ही पण या. नाही नाही तुम्ही काढा, दोघे जण फोटो काढा.
या ना वहिनी, हां तुम्ही पण या, सोबत फोटो काढू.
हा आधी दोघांचे तर काढा बापा फोटो.
झाले झाले, खूप काढला आम्ही, चार पाच फोटो होऊन गेले काढून. या वहिनी, सोबत काढू एक फोटो.
हो हो येते येते. दर्शन वगैरे घेतले का? भोले बाबाचा आशीर्वाद घेतले का म्हटलं? हो हो मोठी ताई घेतलं ना, आशीर्वाद घेतलो भोले बाबाचा, पाया पडलो आम्ही आणि म्हटलं इथं फोटो काढून टाकायचा. हो आणि नंदीच्या कानामध्ये आपली एखादी इच्छा सांगून दे बापा, लवकर म्हणा, माझ्या घरी पाळणा हालू दे म्हणा. काय मोठी ताई तुम्ही पण, नाही तर का आता आठ नऊ महिने झाले ना लग्नाला. मोठे एवढे दूर का, जवळ जा ना. अरे जवळ जाऊ का? हा घे काढ बापा आता फोटो. का लक्ष्मीच्या बाजूला जाऊ, दिसतो ना? हा येतो ना मी बरोबर, कटत तर नाही? हा पिंकी? नाही नाही मोठी आई, कटत वगैरे नाही, ठीक आहे राहा तिथंच राहा. हं, काढत आहे मी फोटो आता. काढ ना तर बापा, झाली का काढून? काढून राहिली ना मोठी आई, बोलत राहशील तर मग दात गीतच दिसतील तुझे, मग मला म्हणशील का कशी फोटो काढली म्हणून. झाला मोठी आई झाला. मग झाली का फोटो काढून? हा उजेडही नाही आला ना? नाही नाही मोठी आई, उजेड वगैरे नाही येत, व्हिडिओ काढली ना मोठी आई. हो का, दाखवशील मग? हं? विशालच्या मोबाईलवर पाठवशील? हो हो मोठी आई पाठवीन ना. नारायण बापूजी लक्ष्मी काढा तुम्ही फोटो, मी चालली बापा. मोठी ताई एक विचारायचं होतं थोडं तुम्हाला. का विचारायचं होतं? मम्मीचा फोन आला होता, मम्मी म्हणत होती वापस जाताना गावी या म्हणे. मी सांगितले की नाही आम्ही इथं दर्शनासाठी आलो म्हणून कोराडीला. इकडेच आहे का तुझ्या माहेर? इकडे नाही आहे मोठी ताई, भंडाऱ्याच्या समोर तिकडे मेन रोडवर आहे ना. मेन रोडवरून तीन किलोमीटर आतमध्ये आहे. आता ठीक आहे ना, तुम्हाला जायचं आहे तर जा, मी कशाला नाही म्हणणार. हां सांगून दे आपल्या मम्मीला, गाडी वगैरे पाठवून देतील तिथं मेन रोडवर, उतरून जाल तुम्ही तिथून. नाही नाही मोठी ताई, आम्हाला दोघांना नाही सगळ्यांनाच बोलवलं आहे मम्मीने. मम्मी म्हणे स्वयंपाक बिंपाक करून ठेवीन, जेवण वगैरे कराल ना मग जाल म्हणे. नाही नाही लक्ष्मी, कुठं तसं जमेल. हां आता बघ तीन वाजत आले आता. हां फक्त आता दर्शन करून झालं, आता बाहेरचा परिसर बघायचा आहे, खूप काही बघायचं आहे अजून. मग थोडासा सामान बिमान घ्यायचा आहे, हां त्याच्यामध्ये तर एक दीड तास जाईलच. इथूनच निघायला सात आठ वाजतात काका, मग कुठं होईल जाणं? हां तुम्हाला दोघांना जायचं असेल तर जाऊ शकता तुम्ही. नाही नाही मोठी ताई, आम्ही दोघे जण नाही जात, आम्ही तुमच्यासोबत आलो तुमच्यासोबतच वापस जाऊ. हो तर आपल्या मम्मीला सांगून दे की नाही जमत म्हणून, आम्हाला इथंच सायंकाळ होईल म्हणून.
मी तसंच म्हणत होतो वहिनी लक्ष्मीला, मी सांगितलं मगाशीच, हं नाही जमणार म्हणून. रोडवरचा असता तर थांबलो असतो, चला बा जेवण वगैरे नाही पण चहा वगैरे पेलो असतो आणि गेलो असतो नाही का. पण वहिनी आतमध्ये तीन किलोमीटर जावं लागते आणि आडीमोडीचा रस्ता आहे.
नाही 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 जमत बापूजी, गेला तर का तिथं हं जेवणाचाही केला तर दोन तीन तास जातीलच, तोपर्यंत आपण आपल्या घरी पोहोचतो. आपल्या मम्मीला फोन करून सांगून दे नाही म्हणून, नाही जमणार म्हणून.
अरे बापरे, मम्मीनं तर दोन वाजेपर्यंत सांगशील म्हटलं, आता तर तीन वाजले वाटते. मम्मीचा फोनही आला असेल, मोबाईल मी सायलेंटमध्ये करून ठेवली. बघते बापा. लक्ष्मी इथं दर्शनासाठी येतात, असे साईडला जा ना, फोन करून घे आपल्या मम्मीला. हो हो मोठी ताई, शांतताई चला ना. हो इंदू आले आले. नारायण दादा बहिणीच्या खांद्यावर हात ठेव, फोटो काढते. अगं पिंकी ताई नंतर काढू फोटो, तिकडे बाहेर काढू मस्त. आधी मी मम्मीला फोन करते. तिकडे छान फुलांचे झाडं वगैरे आहेत ना, तिकडे परिसरामध्ये काढू मस्त. हो ठीक आहे ना वहिनी, चला मग तिकडे.
अ स्वीटी, त्या गुड्डी ताईच्या हात धर ना का समोर समोर कुठं पडते?
एका जागी नाही थांबत बाबा या पोरी. हा थोडा वेळ कुठं बसीन का काही नाही म्हणत, जेव्हा पाहिला तेव्हा नुसते फोटो काढत राहतात. शंभर फोटो काढून झाला का तर माहित नाही या पोरींच्या. मी का म्हणते सगळेजण मस्त ग्रुप फोटो काढू इथं, हा मंदिराच्या बाहेर. हो हो काढू ना काढू, सगळ्यांना येऊ दे. मस्त दर्शन झाले, पण जास्त गर्दी वगैरे नाही आहे. हो ना शांतताई, असे चांगले दर्शन झाले ना, एकदम मन प्रसन्न होते. आतमध्ये बसूसच वाटत होता नाही शांतताई, मस्त शांती शांती वाटत होता तिथं. हो इंदू, खूप काही आहे बाबा पाहण्यासारखं, किती फिरलो आपण. आणि शांतताई बघा ना, एवढे पाहायसाठी येतात दूर दूरचे लोक, तरी पण इथं काही कुडा कचरा आहे ना, एकदम साफ साफ आहे. हो स्वच्छता तर चांगली आहे म्हणा, जिकडे तिकडे एकदम स्वच्छ स्वच्छ वाटते मस्त. हो आणि किती कुंड्या वगैरे आहेत मस्त फुलांचे, शोचे झाडांचे. किती वाजले तर आता बाबा? पाच वाजले ना शांतताई. बापरे पाच वाजून गेले नाही तर का. मी का म्हणतो इंदू, आता थोडीशी खरेदी वगैरे करून टाकू, आलोच तर आपण. राजश्री ताईंनी कमेंट्समध्ये सांगितलं होतं की इथं छान रांगोळी मिळते म्हणून, तर घेऊन जाऊ इथून रांगोळी. हो हो ताई घेऊन जाऊ, अर्धा अर्धा किलो एक एक किलो रांगोळी घेऊन जाऊ बढिया. नाहीतरी गाडी इकडेच आहे ना, हं, काही असं नाही की सामान धरून जावं लागते म्हणून. गाडीत ठेवला आणि गेला मग. आणि हो मला लाडूसाठी ना खेळणे घ्यायचे आहेत. हो मी आपल्या नातासाठी एखादा खेळणं घेऊन टाकेन. आणि मस्त बांगड्या बिंगड्या दिसल्या, मस्त बांगड्यांचे दुकानं नाही, हं पाहू बांगड्या कंगन वगैरे स्टोनचे वगैरे मस्त छान छान दिसले मग असे आपण आलो तेव्हा बाहेरच होते.
हे स्वीटी तर मार मगाशीच म्हणत होती मम्मी आताच घेऊन दे आताच घेऊन दे म्हणून. ते घेते बापा, हातातले घेईल पायातले घेईल, काही सांगू नका तिच्या. तिला जो जो आवडेल ना तो तो घेईल ते.
मम्मी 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 चल ना आता, आता सामान नाही घेऊन का? हा तू मगाशी म्हणत होती ना आधी दर्शन करू मग नंतर जाताना घेऊ म्हणून सामान.
हो हो घेऊन ना आता, तिकडेच चालला सामान घ्यायसाठीच.
बाई स्वीटी का मोठी बाई एक काम कर, सगळ्यांना बोलवून आण बरं इथं. इथं मस्त एक ग्रुप फोटो घेऊ आणि मग जाऊ सामान घ्यायसाठी. आठवण राहते गेलो होतो एवढे लोक म्हणून. हो काकू मी आता बोलवून आणते सगळ्यांना. अगं हळू ना जाना स्वीटी, एवढ्या जोरात नको धावत जाऊ. बाप रे बाप किती जोरात धावत गेली पोरगी.
ताई ते तशीच आहे, कुठेही जा म्हटलं ना अशी जोरात धावत जाते नाही.
गुड्डी ताई पिंकी ताई तिकडे चला, तिकडे मोठी आई बोलवत आहे, सगळेजण फोटो काढून म्हणते. सीमाताई लांजेवार, पूनम चावरे, तुम्ही कमेंट्स केलं की तुम्ही नागपूरला राहता, आमच्याकडे या. धन्यवाद कमेंट्स केल्याबद्दल. आणि हो कविताताई चुन्नारकर, तुम्ही ॲड्रेस सांगितला घराचा, बघू वेळ मिळाला तर येऊ.
नाहीतर नंतर कधीतरी येऊ, पण येऊ नक्की. Thank you बोलवल्याबद्दल. बरं तर ठीक आहे मंडळींनो, ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. कसं वाटलं मग व्हिडिओ आजचा? चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, आतापर्यंत तुम्ही Marathi Hearts या चॅनलला सबस्क्राईब नाही केले असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. हॅलो महालक्ष्मी जगदंबा माता की जय.